गाईज गाईज दिसत नाहीत पण हां दिसत आहेत दिसत आहेत. आणि एकच नंबर काम एकदम पच्चीस. मला दिसत आहेत काय माहीत नाही, हे बघा. Hello guys, welcome to my channel. तर आता मी चाललो आहे आळंबी काढायला. मम्मी बोलली कसं आळंबी आली, जा बघून या आहेत काय. तर आळंबी काढायला चाललोय, बघू किती आलेत. सो ही आमची गल्ली. लाली लाली आहे लाली लाली आहे ओ. तर आता ह्याच्या खालनं जायला लागलं आपल्याला. ह्या कसोद आहे म्हटली, कसोद म्हणजे ह्या कुपनाच्या आतमध्ये. तर आता आम्ही चाललोय, बघू किती आहेत गाईज अळंबी. तर खूप दिवस काय भेटले नव्हते, आता ऊन पाऊस पडतोय म्हणून अळंबी रुजतात बांधाना. तर आपण चाललोय आता अळंबी काढायला, बघू काय होतंय, किती भेटतात. तर ह्या काजूच्या इथं खाली आहेत असं समजलेलं मला. खाली खाली म्हणजे काजूच्या इथं इकडे ह्या कोपऱ्यात. तर जाऊया. आणि आमची गुरं चरतायत. आणि गाईज गाईज दिसत नाहीत पण हां दिसतायत दिसतायत. आणि एकच नंबर काम एकदम पच्चीस. मला दिसतायत काय माहीत नाही, हे बघा अजून आहेत, ओपन नाही झाले, झाले झालेत बा. आणि हे मशरूम म्हणजेच अळबी किती आहेत बघा, सगळीकडेच आलेत. आता काढतो मी. इकडं पण बघा किती आलेत, दिसतात काय, कळेच आहेत अजून बरेच आहेत. एकदम ओकेमध्ये एकदम काम झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की आत्ताशी येत आहेत, म्हणजे कालच येत होते पण अजून ओपन नाही झाले पूर्ण सगळे. किती आहेत बघा. काय पण आली माझी तिथं बघायला काय करतोय मी कोपऱ्यात. चल तिकडे जा, जा तिकडं, जा तिकडं. हे बघा तिथे काही इथनं हलणार नाही माझ्या बाजून, तिथंच राहील गोल गोल फिरत. चालू करूया आळंबी काढायला, इकडूनच चालू करू. इकडून दिसतात काय, बरीच आहेत, तिकडं पण आहेत. पूर्ण पिशवी आत्ताच भरली अर्धी, आणि अजून बरीच आहेत. हे बघा, हे बघा अजून किती आहेत. तिकडं पण बरीच आहेत. इकडची सगळी काढून घेतो आधी.
तर गाईज हे बघा, दिसत आहेत काय किती आहेत, एकटा चालू आहे. तर आज बरीच गावलेत अल्बी म्हणजेच मशरूम. अजून फुलले नाहीत पूर्ण, कळ्याच आहेत. मोठे मोठे काढून घेतो आणि नंतर छोटे ते नंतर काढायला येतो. हे पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतंय का तुम्हाला? सगळं मशरूमच आहे म्हणजे अळबी. हे बघा किती आहेत. आणि आज आमच्याकडे अळबीची भाजी असणार आहे. तुम्ही पण या आज अळबीची भाजी खायला. आता हे बाकीचे सगळे ठेवतो आणि थोड्या टायमाने येतो. खुलतील, खुलले की तुम्हाला दाखवतो. आणि आपण एक पिशवी भरून काढलेत, एक पिशवी भरून काढले आणि अजून एक पिशवी भर साठतील सगळे. तर मग जाऊया घरी आता. गाईज तर आपण सकाळी आलबी काढली होती आणि तिथं थोडी ठेवली होती, त्याच्यातली आता परत काढायला जाऊ आपण. तर आता तिथंच चाललोय मी परत. थोडी आपण ठेवली होती आणि ते बघूया ओपन झाले का फुल पूर्ण, कारण बारीक बारीक होते त्याच्या बारीक बारीक होते त्याच्यामुळे ठेवली होती मी. तिथलं थोडं कुपन पण करायचं आहे. पप्पांना बोलू चला आपण आळबी पण काढूया आणि कुपन पण करू. आज आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलोय. आळंबी आहेत आणि ओपन झालेत सगळी. एक नंबर सीन आहे आत्ताचा. हे बघा दिसतायत की नाही माहीत नाही, पण ओपन झालेत. आणि हे बघा किती आहेत, एकदम रास. कसं आहे, एकदम खतरनाक विषय. तर आपण सकाळी ह्याच्यातलीच अर्धी नेली होती, हे ओपन नव्हती, छोटी होती म्हणून ठेवली होती आपण. आणि आता पूर्ण खुललेत, त्याच्यामुळे आता आपण काढूया. तर गाईज आपल्याला भेटले एक पिशवी भरून आता परत. आणि तरी पण शोधतोय मी इकडं तिकडं कुठं आहेत काय, कारण जसे एका ठिकाणी आले की सगळीकडे जातात पसरत पसरत. मग हे बघा पूर्ण, तर एक पूर्ण पिशवी भेटली आपल्याला. पूर्ण पूर्ण म्हणजे एक फुल भरली नाही, हाफ भरले. दिसतंय काय?
तर आता शोधतोय, पप्पा बोलले तिकडे शोधून ये बांधाकडं आहेत काय कुठं बघ. तर इकडे कुठं नाही आहेत. तेवढी वाटतं बस झाली सकाळची एवढीच आणि आता परत एवढीच. तर आता बघू कुठं भेटली तर. इकडे काय कुठं पूर्ण कसवत नाही, आपला हा पूर्ण कंपाऊंडचा कसो आहे, गुरांसाठी चरायला केलेला आहे. तर आता ह्याच्यात काय नाही, बस झालं एवढीच. तर गाईज आपले पूर्ण आंबे काढून झाले आणि आता चाललो घरी. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. आणि असे असतात आळंबी.